दिव्य जीवन जगण्याचे भाग्य पूर्वार्ध भाग २. वानप्रस्थ हा देखील आयुष्यातला एक संस्कार आहे. षोडश संस्कारांमध्ये पुंसवन, सीमंतोन्नयन, जातकर्म, नामकरण, अन्नप्राशन, चूडाकर्म, विद्यारंभ, उपनयन इत्यादी संस्कारांची गणना होते. या सर्व प्रसंगी मोठा उत्सव करण्यात येतो. कर्मकांडाचा मोठा बडेजाव असतो. बालकाला त्या त्या संस्कारापासून काही शिक्षण मिळते, ज्ञान मिळते, काही दिशा मिळते. ज्याप्रमाणे हे सर्व संस्कार केले जातात तसाच वानप्रस्थ संस्काराचा देखील साग्रसंगीत विधी करायला पाहिजे. परंपरेनुसार ते जे कृत्य करायचे त्याचे शैक्षणिकदृष्ट्या मूल्य असायला हवे. पण त्याचवेळी त्या व्यक्तीच्या खांद्यावर नव्या जबाबदाऱ्या सांभाळण्याचे दायित्व येते हे देखील लक्षात घ्यावयास पाहिजे. काही विशिष्ट कर्तव्ये त्याला पाळावी लागतात याकडे लक्ष ठेवायला पाहिजे. लहानपणीचे संस्कार शिक्षणाच्या स्वरूपाचे असायचे. त्यात त्याला काही उद्बोधन करून सांगण्यात येत असे. त्यात सामान्यपणे काय करण्यासारखे आहे, काय योग्य, काय अयोग्य याचे मुख्यतः शिक्षण व संस्कार देण्यात येत असत. जीवनात काय काय संभावना असू शकतात याचे आगाऊ शिक्षण देणे हा मुख्य उद्देश असतो. पण विवाह संस्कार मात्र नुसता शिक्षणापुरता किंवा उपदेशापुरता मर्यादित नसतो. त्याच्या मागोमाग व्यक्तीच्या डोक्यावर जबाबदारीचे ओझे येऊन पडते. एका नव्या कुटुंबाच्या रचनेची सुरुवात होते. त्याचप्रमाणे वानप्रस्थाची दीक्षा देखील जबाबदारीचे ओझे उचलण्याबरोबरच मिळत असते. या नव्या दालनात प्रवेश करताना व्यक्तीला आपले जीवन समर्पित करण्याची प्रतिज्ञा घ्यावी लागते, व्रत घ्यावे लागते. संपूर्ण विश्व हे माझे घर आहे ही भावना अंतरात साठवून ठेवावी लागते. सर्व मानवतेच्या सुखशांतीसाठी, समृद्धी व प्रगतीसाठी कार्य करण्याचे व्रत घ्यावे लागते. त्यासाठी आपले संपूर्ण सामर्थ्य, संपूर्ण योग्यता पणास लावावी लागते. भारतीय संस्कृतीच्या शिकवणीनुसार माणसाचे उत्तरायुष्य हे देवाचे कार्य करण्यासाठी आहे. तो देवाचा भाग आहे. त्यांच्या प्रयोजनासाठीच त्याचा उपयोग व्हायला हवा.
आपले बालपण खेळण्यात गेले. लहान सहान ऐहिक भोगांची तृप्ती करण्यासाठी आपण आपले यौवन घालवले हे ठीक आहे. जीवनाच्या कामना, वासना, ऐच्छिक आकांक्षा यांचा या वयात जोर असतो. मनाचे मोह, इंद्रियांचे घोडे या वयात थोड्या उमेदीत असतात. एक प्रकारची मस्ती असते. मागचे पुढचे पाहून पाऊल टाकण्याची शुद्ध राहत नाही. एक प्रकारचा उल्हासाचा पूर आलेला असतो जीवनात. हा पूर ओसरून जाईपर्यंत वाट पाहणे एका परीने ठीकच असते. वासनांच्या, कामनांच्या पूर्तीचे देखील एक प्रकारचे दायित्व असते. त्याच्या पूर्तीशिवाय ती शांत होत नाही. इंद्रिये तृप्त झाली की मन थोडेफार शांत होऊ लागते. पुढचा विचार करायला त्याला उसंत मिळते. अशा वेळी व्यक्तिनिर्माण, कुटुंब निर्माणाचे कार्य करणे हे देखील मोठे कर्तव्य असते. त्याच्यामागे आपली योग्यता लावणे, खर्च करणे यात काही गैर नाही. यौवनाआधीचे जीवन संपूर्ण आयुष्याला आवश्यक असणाऱ्या शक्ती संपादन करण्यासाठी लावणे, पुढच्या जीवनाच्या कठीण परीक्षेत पास होण्यासाठी पूर्वतयारी करणे व आवश्यक त्या साधनांचे संपादन करणे या कामी लावायला पाहिजे. आपल्या कुटुंबाचा सांभाळ करणे ही गृहस्थाची मोठी जबाबदारी असते. संपूर्ण राष्ट्राचा कारभार सांभाळण्यासाठी मोठ्या राजकर्त्यांना जसे सावधगिरीने कार्य करावे लागते, याच प्रकारे या लहान कुटुंब संस्थेचा कारभार देखील एक मोठी महत्त्वाचीच जबाबदारी असते. गृहस्थाश्रम म्हणजे जीवनाच्या विशाल कार्यक्षेत्रात काम करण्याआधी काम कसे करावे हे शिकविण्याची एक प्रयोगशाळा आहे असे म्हटल्यास वावगे होणार नाही. महत्त्वाकांक्षा तशी फार प्रबळ असते. त्याच्यावर नियंत्रण करणे फार कठीण असते. आपल्या स्वप्नात फार सुंदर सुंदर अप्सरांसारख्या दिसणाऱ्या तरुण नवयौवना येऊन आपले मन लुभावण्याचा प्रयत्न करतात. त्यांना प्राप्त करण्यासाठी माणूस लालायित होऊन जातो. त्यांना प्राप्त करणे हा मोठा पुरुषार्थ आहे असे त्याला वाटत असते. मन अत्यंत उत्सुक असते, अस्वस्थ होऊन जाते. पण त्या सुंदर सुंदर स्वप्नसुंदरी जेव्हा जवळ येतात, त्यांचा प्रत्यक्ष अनुभव घेण्यात येतो, भोग भोगले जाऊ लागतात, त्यावेळी कळून येते की दुरूनच डोंगर साजरे असते. जवळ आल्यावर त्याच्या ठिकाणी असूया, हेवे दावे, रुसणे फुगणे आणि अनावश्यक गोष्टींची हाव याच गोष्टी प्रत्यक्ष दिसून येतात. निराशेशिवाय दुसरे काहीच हाती लागत नाही.
वित्तेषणा, लोकेषणा, पुत्रेषणा यांच्या मागे माणूस वेड्यासारखा धावत असतो. धनाची हाव, इंद्रियांचा सुखोपयोग, अहंकाराची पूर्ती यासाठी माणूस सदैव तळमळत राहतो. पण तो जेव्हा प्रत्यक्ष त्यांच्या जवळ जातो तेव्हा त्याची नशा उतरू लागते. त्याचा भ्रमनिरास होतो. त्याला हे सारे मृगजळ आहे याची साक्ष पटते. हा सगळा मायेचा फापट पसारा आहे, यात काही महत्त्व नाही हे त्याला स्वतःलाच कळू लागते. दुसऱ्यांनी कितीही सांगितले तरी पटत नाही. स्वतःला अनुभव आला की मग हे सारे गळी उतरते. मनाला वाटते आपण उगीचच कुठेतरी भटकून गेलो आहोत. अशावेळी मन वानप्रस्थाश्रमाकडे झुकू लागते, त्याला अनुकूल होऊ लागते. अखंड ज्योति मराठी, नोव्हेंबर 2008, पृष्ठसंख्या 30-31.
व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. विचार क्रांती मराठी चॅनेलचे सदस्य होण्यासाठी सबस्क्राईब बटनवर क्लिक करा. आम्ही अपलोड केलेल्या व्हिडिओची सूचना प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.